लग्न शब्द जितका लहान, त्याच्यामुळे आयुष्यात घडणारा बदल तितकाच मोठा. खूप स्पेशल असतो लग्नाचा दिवस एका मुलीसाठी. तिचं आयुष्य आजपासून बदलणार असतं. तिच्या आयुष्यातल्या एका नवीन चॅप्टरला सुरुवात होणार असते. नवीन नाती जोडली जाणार असतात. सकाळपासून अनेक विधींमध्ये बिझी असणारी आपली नवरी दिवस संपता संपता मात्र तिच्या हृदयाचा ठोका चुकतो, कारण तो पाठवणीचा क्षण आता जवळ आलेला असतो. ज्या घरात आपण जन्म घेतला, जिथे मोठे झालो, त्या घराला आणि आपल्या सगळ्या माणसांना आज तिला सोडून जायचं असतं. त्यावेळेला तिच्या मनाची होणारी घालमेल ही तिथल्या सगळ्यांनाच कळत असते. आज पहिल्यांदा आपल्या डोंगरासारख्या कणकर वडिलांना ती आपल्यासाठी लोण्यासारखं वितळताना पाहते. आईचं तर काय सांगायचं, वयात आल्यापासून आपल्या लग्नाची स्वप्न बघणारी आपली आई आज आपल्याला सोडायला तयार नसते. मुलगी नाही हो, माझा जीव तुमच्या हातात काढून दिलाय, तिची काळजी घ्या, असं म्हणताना जावयाच्या गळ्यात पडूनही ती तितकीच रडते. आज सगळीच नाती किती महत्त्वाची आहेत हे तिला कळत असतं, कारण सगळ्यांच्याच डोळ्यात अश्रू असतात. लहानपणापासून जन्माचे वैरी असल्यासारखी भांडणारी ही भावंडं आज मात्र ढसाढसा रडत असतात. छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडून मला नाही आहे तुझी गरज अशी म्हणणाऱ्या भावंडांना आज आपण एकमेकांशिवाय किती अपूर्ण आहोत हे कळत असतं. कधी तुझं लग्न होतंय आणि तू या घरातून जातेस असा म्हणणारा तिचा भाऊ आज तू परत कधी घरी येशील असं विचारत असतो. एकीकडे या सगळ्यांना सोडून जायचं दुःख असतं, तर दुसरीकडे आलेलं असतं ते म्हणजे दडपण. नवीन घर, नवीन माणसं, कसं करणार मी, जमेल का मला, ह्या सगळ्या विचारांचं वादळ तिच्या मनात उडालेलं असतं. पण यात आधार देतो तो तिच्या बाजूला उभा असणारा तिचा जोडीदार. डोळ्यानेच खुणवलेलं त्याची खूण की मी आहे, तिला थोडासा दिलासा देऊन जाते. गाडीवर बसताना तिने खांद्यावर ठेवलेला हात हा त्याला तिचा आपल्यावर असलेल्या विश्वासाची जाणीव करून देत असतो. नवीन गोष्टीची सुरुवात ही नेहमी हसतमुखाने करावी हे आईचे शब्द तिला आठवतात आणि आपले अश्रू पुसून चेहऱ्यावर एक छान हसू आणून ती आपल्या सगळ्या जवळच्यांचा निरोप घेते, आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात करते.